नमस्कार, Smitas cloud किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यात आपण आरोग्यवर्धक पदार्थांचे सेवन करतो की जेणेकरून वर्षभर आपल्या शरीराला ऊर्जा मिळेल, आपण हेल्दी राहू. म्हणूनच डोळ्यांचे आरोग्य वाढवण्यासाठी, मेंदू तेज करण्यासाठी आज आपण दुधापासून khawa बनवणार आहोत, ज्यात विशिष्ट आरोग्यवर्धक घटकांचा वापर केलेला आहे. हा khawa हिवाळ्यात रोज सकाळी 1 चमचा खा आणि आपले शरीर, आपले आरोग्य जपा. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 2 लिटर फुल फॅट्स असलेलं दूध एका मोठ्या कढईत गॅसवर ठेवलेलं आहे. दूध तुम्ही गाईचं, म्हशीचं कुठलंही घेऊ शकतात. हे दूध पूर्णपणे आटवायचं आहे, त्यामुळे अशा जरा पसरट आणि मोठ्या कढईचा वापर केला तर अधिक उत्तम होईल. पसरट भांड्यात दूध खूप लवकर आटतं. दुधाला छान उकळी आली की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि दूध जरा चाळून घ्यायचं आहे. यात आता आपण चहा पिण्यासाठी जी बशी वापरतो तीच मी टाकणार आहे. यामुळे दूध अजिबात उतू जाणार नाही. ही खूप जुनी आजीबाईंच्या काळातलीच ट्रिक आहे. ही ट्रिक तुम्ही बासुंदी बनवण्यासाठी देखील उपयोगात आणू शकतात. बशी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो मीडियम किंवा मीडियम ठेवली तरी चालेल. फक्त दूध अधूनमधून चाळत राहायचं आहे, म्हणजे यासोबत आपण इतर कामं अगदी सहज करू शकतो. तुम्ही इथे बघू शकतात, बशी टाकल्यानंतर दूध अशा पद्धतीने उकळत राहील. दूध उकळून अर्ध्यापेक्षाही कमी झालं की काठाला जो दुधाचा अगदी घट्टसर असा लेअर येत जाईल तो हळूवारपणे काढत राहायचा आहे, कारण दूध काठांच्या बाजूने अगदी झटपट घट्ट होत राहतं. आणि बशी देखील हळूवारपणे मी काढून घेतली आहे. आणि आता गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे, जेणेकरून दूध जास्तीचं वर येणार नाही. यात आता 2 लिटर दुधासाठी अर्ध जायफळ मी किसून घालणार आहे. हिवाळ्यात जायफळ शरीरासाठी उत्तम औषध आहे, ते शरीराला छान गरमी देतं. बशी काढल्यामुळे दूध असं वर यायला सुरुवात होईल, त्यामुळे गॅसची फ्लेम आठवणीने लोच ठेवायची आहे. जायफळ दुधात व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. जायफळचा अर्क छान दुधात उतरेपर्यंत बाजूला गॅसवर पॅन ठेवून त्यात अर्धा छोटा चमचा मी तूप टाकलं आहे.
तूप तापलं की गॅसची फ्लेम लो करून 2 चमचे खसखस मी घातली आहे. 2 लिटर दुधासाठी पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे खसखस वापरली आहे. खसखस डोळ्यांच्या आरोग्यासाठी तसेच मेंदूसाठी देखील खूप उत्तम असते. त्याच चमच्याने 2 चमचे कट केलेले काजू, 2 चमचे कट केलेले बदाम, 2 चमचे कट केलेले अक्रोड, 2 चमचे चारोळी तसेच 2 चमचे पिस्त्याचे काप घातले आहेत. 1 ते 1.5 मिनटं लो फ्लेमवर हे सर्व घटक हलकेसे मी भाजून घेणार आहे. असं हलकं भाजून यांना खव्यात घातलं तर khawa जास्त दिवस टिकेल. भाजलेले हे घटक लगेच घट्ट झालेल्या दुधात घालून घ्यायचे आहेत. सुकामेवा भाजताना पॅनमध्ये थोडं तूप घातलं होतं, त्यामुळे थोडी तरी खसखस पॅनला थोडी अशी चिटकलेली राहील. तर पॅन पूर्णपणे थंड झाली की ती खसखस तुम्ही सहज काढू शकतात आणि दुधात टाकून घ्यायची आहे. सुकामेवा दुधात अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सुकामेवा टाकून 5 मिनिटं झाले की यात मी अर्ध्या कपापेक्षाही कमी साखर घालणार आहे. तुम्हाला गोड हवं असेल तर पूर्ण अर्धा कप साखर तुम्ही घालू शकतात. वजनाने म्हणाल तर 75 ग्राम ही साखर येईल. साखर घातल्यानंतर हा khawa जरासा पातळसर वाटेल, त्यामुळे थोडा वेळ अधूनमधून चाळलं तरी चालेल. पण पाण्याचा अंश पूर्णपणे कमी झाला की 2 ते 3 मिनटं कंटिन्यू चमच्याने खव्याला फेटायचं आहे, त्यामुळे त्याला स्मूथ असं टेक्स्चर येईल. अगदी परफेक्ट खव्याचं टेक्स्चर येईल. त्यामुळेच जरा मोठी कढई घ्यायला मी सांगितलं होतं, म्हणजे khawa अगदी छान कढईत फेटला जातो. हलवाई देखील अशाच पद्धतीने मोठ्या कढईचा वापर करून khawa तयार करतात, त्यामुळे त्यांच्या खव्याचं टेक्स्चर अगदी छान येतं आणि असा khawa खायलाही खूप छान लागतो. khawa असा कढईपासून वेगळा व्हायला लागला की तो परफेक्ट झाला आहे असं समजावं. तुम्ही इथे बघू शकतात khawa अजिबात करपलेला किंवा जळालेला नाही. khawa करपला तर चव अगदी पूर्णपणे बिघडते, त्यामुळे दूध एकदाचं घट्ट झालं की चाळायची फेटायची काळजी घेतलीच पाहिजे. असा छान घट्टसरपणा आला की गॅस बंद करून khawa पूर्णपणे थंड करायचा आहे. khawa पूर्णपणे थंड झाला की पसरट चमच्याने चाळून घ्या, जरा प्रेस करून चाळा म्हणजे तो अजून स्मूथ होईल. थंड झाल्यानंतर त्याचा घट्टपणा खूप वाढलेला आहे.
खव्याला अगदी छान परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकतात. सो खास हिवाळा स्पेशल गुणकारी khawa तयार करून मी एका डब्यात भरून घेतला आहे. स्टीलचा डबा किंवा काचेचीच बरणी वापरा, त्यामुळे खव्याची चव अजिबात बदलणार नाही. ही खास टीप देखील इथे लक्षात ठेवा किंवा तुम्ही ह्यापासून मिल्क केक देखील बनवू शकतात. खव्याचा हा डबा फ्रीजमध्येच ठेवायचा आहे आणि रोज सकाळी एक चमचा खा. अनशीपोटी खाल्लं तर अतिशय उत्तम. तर कशी वाटली तुम्हाला ही हिवाळा स्पेशल खव्याची रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.